नमस्कार मित्रांनो. प्रिया म्हणाली, नाही सुरेश, बस झालं आता, मला सहन होत नाही. सुरेश म्हणाला, का नाही प्रिया? हे बघ, तू माझी अडचण का समजून घेत नाहीस? मी तिला वचन दिलंय. प्रिया म्हणाली, चुलीत गेलं तुझं वचन. तू मला विचारून वचन दिलं होतंस का? हे बघ सुरेश, तू जगातला एकमेव असा माणूस आहे ज्याला आपल्याच मुलाची अडचण आहे. तू त्याला जगात येण्याआधीच मारायचं म्हणतोयस. एकदा तर झालंय, पण आता दुसऱ्यांदा हे अजिबात होणार नाही. मी हे होऊ देणार नाही. सुरेश म्हणाला, प्लीज प्रिया, मला समजून घे. अगं जेव्हापासून आरतीला समजलंय की तू आई होणार आहेस, तिनं माझं जगणं मुश्किल करून टाकलंय. प्रिया म्हणाली, जर का तुला तुझ्या बहिणीची आणि आईची एवढी भीती वाटत होती तर मग तू माझ्याशी लग्नच काय केलंस? लग्न केलंस तर मूलबाळ होणं साहजिकच आहे. जर का तुला तुझं स्वतःचं बाळ नको होतं तर मग का केलंस लग्न? का माझे आयुष्य बर्बाद केलंस? मी तुझ्यासोबत राहून तुझ्या आई बहिणीच्या नादात रोज कुडत बसू का? सारखी सारखी औषधं खाऊ का? नाही सुरेश, आता बास झालं. आता मी काही झालं तरी औषधं खाणार नाही. मी माझ्या बाळाला मारणार नाही. मग त्यासाठी मला हे घर, हे कुटुंब आणि एवढंच काय, तुला सोडायला लागलं तरी चालेल. सुरेश म्हणाला, प्रिया, वेड्यासारखं काहीही बोलू नकोस. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. जर का तू मला सोडून गेलीस तर मी एकटा पडीन. प्रिया म्हणाली, तू एकटा कुठे आहेस सुरेश? तुझ्यासोबत तर तुझी आई आहे, बहीण आहे, त्यांच्या जबाबदारी आहेत. खुशाल राहा त्यांच्यासोबत. सुरेश म्हणाला, नाही प्रिया, असं करू नकोस. प्रिया ओरडून म्हणाली, सुरेश प्लीज तू जा इथून. मला तुझं तोंड पण बघायचं नाही. प्लीज जा, मला एकटीला राहू दे. असं म्हणत तिने त्याला खोलीच्या बाहेर काढून दरवाजा लावून घेतला आणि ती रडू लागली. तिला कळतच नव्हतं की अखेर सुरेशला झालंय तरी काय? असं कसं तो कुणाच्या तरी सांगण्यावरून आपल्याच बाळाचा शत्रू बनला होता. त्याची आई तरी कशी असेल जी आपल्याच वंशाच्या दिवाला संपवायला सांगत आहे. त्याची बहीण सुद्धा कशी असेल, आपल्या भावाचा सुखी संसार बघू शकत नाही. त्याच्या बाळाला या जगात येऊ देत नाही. ही तर जगातली सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट होती जी माझ्या बाबतीत घडत होती. अखेर असं कसं कारण आहे की कुणालाच माझं बाळ नको होतं. माझा नवरा सुरेश तर ठरला साधासुधा आईचा भक्त. आईला कधीही काही उलट विचारणार नाही. त्याची आई जेवढं सांगायची तेवढंच तो करायचा. एवढंच काय, पण आपल्या सासरी असलेली त्याची बहीण सविता पण त्याला दमात घ्यायची. ती तर सुरेशपेक्षा लहान होती, तरी पण तिचं अगोदर लग्न झालं आणि तिला 5 वर्षात 2 मुलं पण झाली होती. पण या 5 वर्षात सुरेशचं लग्न काही झालं नव्हतं. जेव्हा शेजार पाजारचे लोक, पै पाहुणे, गावातले लोक बोलायला लागले तेव्हा कुठे जाऊन त्याच्या आईने आता कुठे 1 वर्षापूर्वी त्यांचं लग्न केलं. म्हणजे कमीत कमी लोक नाव तरी ठेवायची नाहीत. मग एवढ्या मुश्किलीने लग्न होऊन देखील आता त्यांना नातू का नको होता?
असं काय कारण होतं? काहीतरी कारण होतं आणि त्यामुळेच प्रियाच्या डोक्यात सारखे विचार चालू होते. सुरेशला विचारलं तर तो कधीच तिला काही सांगत नव्हता. सासूबाई आणि ननंदेला तर विचारू शकत नव्हती, मग तिला माहीत तरी होणार कसं? या प्रश्नांमुळे तिला वेड लागायची वेळ आली होती, कारण हा तिच्या बाळाचा प्रश्न होता. अखेर का तिची सासू आणि नणंद तिच्या नवऱ्याला मूल होऊ देत नव्हत्या. एक दोनदा तिने या विषयावर सुरेशला विचारलं, पण त्याने स्पष्ट नकार दिला. तो म्हणाला, हे बघ प्रिया, तू तुझं डोकं जास्त चालवू नकोस, असं काही नाही. खरं तर सविता जेव्हा दुसऱ्यांदा आई होणार होती तेव्हा ती वारंवार रडत रडत आईला ते बाळ खाली करण्यासाठी सांगत होती. ती सारखी आईला सांगत होती की मला हे बाळ खाली करायचं आहे, कारण ते दुसरं बाळ नको होतं. तिचा नवरा काम सोडून घरीच बसला होता, त्यांना काही काम नव्हतं, त्यामुळे सविताला दोन दोन मुलं नको होती. तेव्हा मीच तिला सांगितलं होतं की काळजी का करतेस, तू बाळाला जन्म दे, मी तुझा भाऊ आहे ना तुझ्यासोबत. त्यावर सविता म्हणाली की नाही दादा, जर का चुकून मुलगीच झाली तर माझं आयुष्य बर्बाद होईल. माझा नवरा काम सोडून घरात बसलाय आणि कामावर जायचं नाव घेत नाही, मी कसा त्याचा सांभाळ करणार? त्यावर मी तिला म्हणालो की हे बघ, तुला असं वाटतंय ना की तुला मुलगी होईल, जर तुला मुलगी झाली तर तिला मी दत्तक घेईन. सविता म्हणाली की राहू दे दादा, बोलण्यात आणि प्रत्यक्ष करण्यात खूप फरक असतो. उद्या जेव्हा तुला तुझी मुलं होतील तेव्हा तू सगळं विसरून जाशील. हे बघ दादा, तू फक्त मला फसवण्यासाठी बोलत आहेस ना, म्हणजे मी मुलीला जन्म द्यावा. मी तिला म्हणालो की हे बघ सविता, मी तुझी शपथ घेऊन सांगतो की मी माझ्या मुलांना या जगात येऊच देणार नाही. आता मुलगा होऊ दे किंवा मुलगी, मी आजपासूनच तिला दत्तक घेतलं आहे. माझं जे काही आहे ते सगळं आजपासून त्याचं झालं. आता तर तू त्याला पोटात मारू नकोस, आता तरी शांत हो. खूप समजून सांगितल्यानंतर सविता शांत झाली आणि परत खरंच तिला मुलगी झाली. मुलगी झाल्या झाल्या लगेच तिने मला फोन केला आणि म्हणाली, दादा मी तुला नको म्हणाले होते ना, तू जबरदस्ती मला तिला जन्म द्यायला लावला आहेस. आता तूच हिला सांभाळ, इथून पुढे ही तुझी जबाबदारी असेल आणि माझा आणि हिचा कसलाही संबंध नाही. आतापासून तूच हिचा आई आणि बाबा असशील. मी तुला म्हणाले होते ना? सुरेश म्हणाला, हो मी म्हणालो होतो, मला सगळं आठवत आहे, तू काळजी करू नकोस. जोपर्यंत भावाचं लग्न झालं नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, पण लग्नानंतर तिच्या मनात भीती निर्माण झाली होती आणि म्हणूनच या गोष्टीवरून सविता मला सारखीच टोमणे मारत असायची. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या मुलाला जन्म द्यायला नकार दिला होता. जर माझं स्वतःचं बाळ आलं तर त्याच्यासमोर मी सविताच्या मुलीला लक्ष नाही देऊ शकत. फक्त एवढीच गोष्ट आहे, जर तू मला समजून घेऊन माझी साथ दिली तर बरे होईल. प्रिया म्हणाली, नाही सुरेश, मला तुम्हाला काही झाले तरी समजून घ्यायचे नाही. ही एवढी पण मोठी गोष्ट नाही. तुम्हाला त्यांच्या मुलीला सांभाळायचं असेल तर तुम्ही सांभाळू शकता, पण याचा अर्थ असा नाही ना होत की तुम्ही तुमच्या मुलांना जन्मालाच येऊ देणार नाही. खर्चाचेच बघायचे आहे तर तुम्ही एकाचाच का दोघांचाही बघा, पण हा कुठला शहाणपणा आहे की तुम्ही तुमची मुले जन्माला घालणार नाही. यावरून आमच्या दोघात रोज वाद होत होते. जेव्हापासून सगळ्यांना समजले होते की प्रिया आई होणार आहे त्या दिवसापासून हे रोजचंच झालं होतं. सुरेश सोबत तिची सासू पण न जाणे प्रियाला औषधं द्यायच्या मागे पडलेले असायची. सुरेशचं तर समजत होतं प्रियाला, पण तिची सासू, त्यांना काय झालं होतं? त्यांना का त्यांच्या नातवंडांना बघायचे नव्हते? सुरेशच्या बोलण्यात प्रियाला काहीच दम वाटत नव्हता. तिला संशय आला होता की या मागचे कारण दुसरेच काहीतरी आहे. एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून कोण आपल्या नातवंडांना मारायचा प्रयत्न करेल? आता प्रियाला या मागचं खरं सत्य जाणून घ्यायचे होते. तिला पूर्ण खात्री होती की ही गोष्ट काहीतरी वेगळीच आहे आणि त्याचा शोध तिला लावायचा होता. त्यासाठी जास्त करून सासूबाईच्या आजूबाजूला राहायला लागणार होते. प्रिया तिच्या होणाऱ्या बाळासाठी परत एकदा उठून उभी राहिली आणि दरवाजा उघडून बाहेर निघून गेली. आता ती जास्त वेळ सासूच्या आजूबाजूला राहायला लागली होती. सुरेश आणि प्रिया एकमेकांसोबत बोलत नव्हते. 2-3 दिवसानंतर तिचा नवरा ऑफिसला निघाला होता. तेवढ्यात तिची सासू सुरेशला म्हणाली, सुरेश, तुझ्या फोनवरून सविताला जरा फोन लावून दे. 2-3 दिवसात बोलणेच झाले नाही तिच्याशी आणि माझ्या फोनमधला रिचार्ज पण संपला आहे. सुरेश म्हणाला, आई, मला उशीर होत आहे. मी एक काम करतो, ऑफिसला गेल्यावर तुझ्या फोनवर रिचार्ज करतो, तोपर्यंत तू प्रियाच्या फोनवरून कॉल कर. असं म्हणत सुरेश कामावर निघून गेला. प्रियाची सासू प्रियाजवळ आली आणि तिला म्हणाली, सुनबाई, जरा तुझ्या फोनवरून सविताला फोन लावून दे. प्रियाने फोन लावून दिला. तिला असं वाटलं की तिची सासू इथे बसून फोनवर बोलेल, पण तिची सासू फोन घेऊन त्यांच्या खोलीत गेली आणि हळू आवाजात त्यांच्या मुलीशी बोलायला लागली. इकडे प्रिया खूप बेचैन झाली. तिला सासूचे आणि नंदेचे बोलणे ऐकायचे होते, पण कसं? आता ती सासूच्या खोलीत तर जाऊ शकत नव्हती. प्रिया तिच्या मनात विचार करायला लागली आणि शेवटी तिला एक कल्पना सुचली. ती उठून तिच्या सासूच्या खोलीजवळ गेली आणि म्हणाली, सासूबाई, जरा एक मिनिट मला माझा फोन द्या. मला असं वाटतं आहे की माझं नेट चालू राहिलं आहे. तिच्या सासूने जसा फोन तिच्या हातात दिला तसं तिने नेट बंद करण्याच्या बहाण्याने तिने फोनचे रेकॉर्डिंग चालू केले आणि परत सासूला फोन लावून दिला.
आणि निघून गेली. तिच्या सासूला स्मार्टफोनबद्दल जास्त काही माहिती नव्हते. ती साधाच बटनाचा फोन वापरत असायची. त्यामुळे प्रियाची चालाकी त्यांच्या लक्षात आली नाही. जवळजवळ तासभर त्या त्यांच्या मुलीशी बोलत होत्या. इकडे प्रिया किचनमध्ये काम करत होती, पण तिचं कामात अजिबात लक्ष लागत नव्हतं. ती सारखी सारखी सासूच्या खोलीकडे बघत होती. कधी तिची सासू फोन बंद करून तिच्याजवळ आणून देतं असं तिला झालं होतं. थोड्या वेळानंतर तिची सासू बाहेर आली आणि सुनेचा फोन सुनेला दिला. प्रिया फोन घेऊन लगेच तिच्या खोलीत गेली आणि रेकॉर्डिंग चालू करून तिने ऐकायला सुरुवात केली. त्यांचं बोलणं ऐकून तिला धक्काच बसला. ती हैराण होऊन सासूचे आणि नंदेचे बोलणे ऐकत होते. तिची सासू तिच्या नंदेला सविताला म्हणत होती की अगं काय सांगू तुला सविता, मागच्या 2-3 दिवसांपासून तुझा दादा सारखा तिच्या मागे लागला आहे, गोळ्या खा गोळ्या खा म्हणून, पण ती गोळ्या खायला तयारच होत नाही. मागच्या वेळी तिला काहीच समजले नव्हते, त्यामुळे तिने गोळ्या खाल्ल्या होत्या, पण यावेळी बहुतेक असं वाटतंय की तिला संशय आला आहे, त्यामुळेच ती गोळ्या खायला अजिबात तयार होत नाही. आता मी सारखं सारखं बोलून वाईट तर नाही ना होऊ शकत. आता गावातल्या बायका पण घरी येतच असतात आणि ती सगळ्यांसोबत बोलत पण असते. जर तिने माझ्याबद्दल सगळ्यांना सांगितले तर समाजात माझी बेइज्जती होईल, माझं नाक कापलं जाईल. म्हणूनच मी सारखी सुरेशच्या मागे लागलेली असते तिला सांगण्यासाठी. तो पण त्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे, पण माहीत नाही का ती यावेळी जरा जास्तच नाटक करत आहे. अजिबातच गोळ्या खात नाही. सविता म्हणाली, आई तू असं कसं बोलत आहेस, कशी काय गोळ्या खात नाही? तुम्ही लोक जबरदस्ती का करत नाही? आणि जर तिने गोळ्या खाल्ल्या नाहीत आणि वेळ निघून गेली तर परत तिचं बाळ खाली करायला येणार नाही. मग बाळाला जन्माला घाला आणि सगळे सोडून द्या, सगळं करून टाका मग त्याच्या नावावर. सासूबाई म्हणाली, अगं सविता, कुणाला त्याच्या नावावर करायचं आहे? जर मला सगळं त्याच्या नावावर करायचं असतं तर मग मी एवढा त्रास घेतला असता का? तो 1 वर्षाचा असल्यापासून त्याला लहानाचा मोठा केला आहे, यासाठी नाही की एक दिवस सगळे त्याच्या नावावर करून मी मोकळी होईन. वेडी समजलीस का मला? तू काळजी करू नकोस, मी काहीतरी करते. सविता म्हणाली, आई तुझ्याकडून काहीच होणार नाही. तू दादाला सांग, जर वहिनी अशी गोळ्या खात नाही तर कशात तरी गोळी मिसळून तिला खायला घाल. वहिनीला समजणार पण नाही आणि आपले काम पण होऊन जाईल. तिची आई म्हणाली, चांगला उपाय सांगितला आहेस, थांब तो घरी आला की मी त्याला असंच करायला सांगते.
चल फोन ठेवते, सुरेश माझा फोन रिचार्ज करणार आहे, मग मी तुला उद्या खुशखबर ऐकवते. सासूचे आणि नंदेचे ते बोलणे ऐकून प्रियाला जणू 440चा शॉक बसला लागला होता. खरे कारण काय आहे हे समजण्याऐवजी गुंता अजूनच वाढत चालला होता. एकामागे एक प्रश्न उभे होते, पण उत्तर कशाचेही नव्हते. एवढं तर नक्कीच होतं की आता प्रिया घरात कुणावरही विश्वास ठेवू शकत नव्हती. ती कुणाच्याही हातचं काही खाऊ पिऊ शकत नव्हती. प्रिया दुसऱ्या दिवशी वाट बघायला लागली. संध्याकाळी सुरेश कामावरून घरी आला तर तिच्या सासूने स्वतःच्या हाताने चहा बनवून त्यांच्या मुलाला दिला आणि त्याला म्हणाली, बाळा सुरेश, यात गोळी मिसळून सुनबाईला दे आणि कडू का लागत आहे विचारलं तर सांग, चहा पावडर जरा जास्त झाली आहे त्यामुळे कडू लागत आहे. सुरेश चहा घेऊन खोलीत प्रियाजवळ गेला. तिच्या लगेच लक्षात आले, या अगोदर त्याने कधी पाण्याचा एक ग्लास पण तिला दिला नव्हता. जर तिने फोनवरचं बोलणं ऐकलं नसतं तर कदाचित ती हा चहा पिली असती, पण देवाची कृपा होती म्हणून तिने सगळं ऐकलं होतं. तिने चहाचा कप उचलून नवऱ्याच्या समोर फरशीवर फेकून दिला आणि म्हणाली, तुमची कुठलीही चाल आता माझ्यासमोर चालणार नाही. मला माहिती आहे यात तुम्ही गोळी घातली आहे. आताच्या आता निघून जावा माझ्या खोलीतून. तुम्ही माझ्या नजरेसमोर येऊ नका. घरात येतानाच माझ्या बाळाला मारायच्या उद्देशाने येत असता, असं म्हणत तिने परत खोलीचा दरवाजा आतून बंद करून घेतला. आता ती जाणून बुजून नवऱ्यापासून लांब राहत होती. त्याला खोलीत पण येऊन देत नव्हती. आता तिला या घरात कुणावरही विश्वास नव्हता. दुसऱ्या दिवशी नवरा कामावर गेल्यानंतर ती खोलीतून बाहेर आली आणि सगळ्यात आधी तिने सासूचा फोन सायलेंट करून लपवून ठेवला, कारण तिला माहिती होती की तिचा नवरा कामावर गेल्यावर एक तर तिची सासू तिच्या मुलीला फोन करेल किंवा त्यांच्या मुलीचा तरी फोन येईल. ती तिचा फोन घेऊन हॉलमध्ये टीव्ही बघत बसली, पण तिचं सगळं लक्ष फोनकडे होतं. ती आता नंदेचा फोन यायची वाट बघत होती. बऱ्याच वेळानंतर तिच्या नंदेचा फोन तिच्या फोनवर आला. तिने फोन उचलला आणि सासूला नेऊन दिला आणि म्हणाली, सासूबाई, ताईंचा फोन आला आहे. सासू म्हणाली, तुझ्या फोनवर आला? अगं सुनबाई, माझा फोन बघितला आहेस का? कधीपासून शोधत आहे, सापडतच नाही. प्रिया म्हणाली, असू द्या, तोपर्यंत तुम्ही माझ्या फोनवर बोला, मी तुमचा फोन शोधून ठेवते. असं म्हणत स्वतःच्या फोनचे रेकॉर्डिंग चालू करून निघून गेली. तिची सासू खूप वेळ मुलीशी बोलत होत्या. प्रिया टीव्ही बघायच्या निमित्ताने सासू बाहेर यायची वाट बघत बसली, कारण तिला आज परत सासूचे आणि नंदेचे बोलणे ऐकायचे होते आणि खरे काय ते जाणून घ्यायचे होते. आज खूप उशीरपर्यंत दोघी बोलत होत्या. खूप वेळ झाल्यानंतर प्रियाला अजूनच टेन्शन आलं. शेवटी तिची सासू फोन घेऊन खोलीतून बाहेर आले आणि म्हणाले, सुनबाई, माझा फोन सापडला का? प्रिया म्हणाली, हो हो सासूबाई, इथे टेबलाच्या खाली पडला होता आणि बंद झाला होता, मी चालू केला आहे असं म्हणत ती सासूला त्यांचा फोन देऊन स्वतःचा फोन घेऊन खोलीत निघून गेली. यावेळी तिने जसं रेकॉर्डिंग चालू केले तसे समोरून तिची नणंद तिच्या सासूवर खूप चिडलेली होती. ती म्हणाली, आई तुला अक्कल नाही का? तू काय करत आहेस? अशी कशी बिचारी बनवून बसली आहेस? ती आता नवीन आलेली तुमच्या दोघांवर भारी पडली आहे का? साधी एक गोळी पण चारू शकत नाही तुम्ही तिला. आणि असंच चालू राहिलं तर यावेळी दादाचे बाळ नक्कीच या जगात येणार आणि सगळी प्रॉपर्टी माझ्या हातातून निघून जाणार, काहीच भेटणार नाही. मला टाळ वाजवत बसायला लागणार वाटतं. तिची आई म्हणाली, तू काळजी करू नको, अजून खूप वेळ आहे. आता तिसरा महिना चालू आहे आणि या महिन्यात असं होऊ शकतं. तू टेन्शन घेऊ नकोस, मी काय करते, मी करते काहीतरी. असं कसं मी सगळं त्याच्या बाळाच्या नावावर करेन? असं कसं सगळं बर्बाद होऊन देऊ? मी असं सरळ सरळ तुझ्या नावावर तर नाही ना करू शकत. त्यामुळे मला त्याला जगाला दाखवण्यासाठी मुलगा बनवायला लागेल, नाहीतर कोण असं सवतीच्या मुलाला स्वतःचा मुलगा म्हणून वाढवेल? अगं मी तर जगाला दाखवण्यासाठी त्याच्यावर प्रेमाचे नाटक करते, त्याला मुलगा म्हणत आहे. मग मला तर त्याचं लग्न पण करायचं नव्हतं, पण ही गावातली आणि समाजातली माणसं सुखाने जगू पण देत नाहीत ना, त्यामुळे नाईलाजाने मला त्याचं लग्न करून द्यावं लागलं. लग्न लावून दिलं तिथपर्यंत ठीक आहे, पण मी त्यांचं बाळ या जगात येऊ देणार नाही. एकदा का हे बाळ खाली झालं की सुनबाईच्या न कळत मी सुरेशला स्वतः सांगून त्याची नसबंदी करायला लावते, म्हणजे साप पण मरेल आणि काठी पण तुटणार नाही. मग बघते ही सुनबाई किती उड्या मारते ते. मग नाईलाजाने ते तुझ्या मुलीलाच दत्तक घेतील. एकदा का तुझी मुलगी दत्तक घेतली की सगळी प्रॉपर्टी तुझी होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. तुला माहिती आहे ना, तुझ्या वडिलांनी सगळी प्रॉपर्टी सुरेशच्या होणाऱ्या बाळाच्या नावावर केली आहे. त्यामुळे त्याला बाळ झाले नाही आणि त्याने तुझी मुलगी दत्तक घेतली तर आपलं काम सोपं होऊन जाईल. हे सगळं मी तुझ्यासाठीच तर करत आहे. सविता म्हणाली, हे बघ आई, सगळं आपल्या हातातून निसटून जाऊ नये. तिची आई म्हणाली, तू फोन ठेव, मला सुचलं आहे मला काय करायचं आहे ते. मी तुला नंतर फोन करते. आज त्या दोघींचे बोलणे ऐकल्यावर प्रियाला तिच्या काही प्रश्नांची उत्तरे मिळाली होती, पण काही प्रश्न उरले होते. सवतीचा मुलगा म्हणजे हे वाक्य तिच्या कानात सारखेच घुमत होते. आता ती नवरा यायची आतुरतेने वाट बघत होती. संध्याकाळी नवरा घरी आल्या आल्या त्याच्या हाताला पकडून ती त्याच्या खोलीत घेऊन गेली आणि दार बंद करून घेतले. तिच्या डोक्यावर नवऱ्याचा हात ठेवला आणि म्हणाली, सुरेश, तुम्हाला वाटत आहे ना की मी हे बाळ पाडावे आणि मी तसे करीन, पण तुम्हाला माझ्या काही प्रश्नांची उत्तरे द्यायला लागतील.
सुरेश म्हणाला, हो विचार, काय विचारणार आहेस ते? प्रिया म्हणाली, सुरेश, मला तुम्ही खरे खरे सांगाल, सासूबाई तुमच्या सख्या आई आहेत? सुरेश म्हणाला, नाही प्रिया, ती माझी सावत्र आई आहे, पण माझ्यावर स्वतःच्या मुलासारखे प्रेम करते. मी 1 वर्षाचा असताना माझी आई मला सोडून देवाघरी गेली. या आईने मला लहानाचा मोठा केला. मला आईची कमी कधीच होऊ दिली नाही. पण माझ्या नशिबात आई किंवा बाबा एकाचेच प्रेम लिहिले होते. जसा सविताचा जन्म झाला, काही महिन्यातच बाबा पण मला सोडून गेले. तेव्हापासून आईनेच आमच्या दोघांना वाढवले आहे. प्रिया म्हणाली, एवढे मोठे सत्य तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवलेत का? मला काही सांगितले नाही. पण आता सगळे प्रियाच्या लक्षात आले होते की का सासूबाईंना त्यांचे बाळ नको आहे, कारण त्यांचा डोळा या सगळ्या प्रॉपर्टीवर आहे. मी त्यांना त्यांच्या मुलीच्या नावावर करायचे आहे. जगाला दाखवण्यासाठी सुरेशला मुलगा मानत आहेत, पण कधीच त्यांनी मुलाबद्दल चांगला विचार केला नाही. त्यांना स्वतःचा मुलगा झाला नाही. फक्त सविता एकटीच होती. सगळी प्रॉपर्टी मुलीच्या नावावर करायची होती. अशी सरळ सरळ केली असती तर समाजात नाक कापले गेले असते. त्यामुळे खूप मोठे प्लॅनिंग करून सगळं मुलीच्या नावावर करायचे होते. एवढा मोठेपणा दाखवून समाजात चांगली आई म्हणून मानाने मिरवायचे पण होते आणि मुलाच्या बाळाला या जगात न येऊ देता मुलीच्या मुलीला दत्तक घेऊन सगळी प्रॉपर्टी सख्या मुलीच्या नावावर करायची होती. ते तर असं झालं, गोड बोलून काटा काढणे तशातला प्रकार झाला. एवढा मोठा धोका देत होते. सुरेश बिचारा एकदम साधा सरळ त्या दोघी मायलेकीच्या जाळ्यात आपसुकच अडकला. त्याच्या प्रेमाची नाटकी बोलण्यात फसला. आता सगळं काही प्रियाच्या लक्षात आले होते. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, सुरेश, मला तुम्हाला काहीतरी ऐकवायचे आहे. ते ऐकल्यावर तुम्ही जे काही सांगाल ते मी करायला तयार आहे. प्रियाने सगळी रेकॉर्डिंग नवऱ्याला ऐकवली. सुरेशला त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की त्याने जे काही ऐकलं होतं ते खरं होतं. ते ऐकून तो वेडा झाला होता, कारण तो त्याच्या सावत्र आईला त्याची सख्खी आई मानत होता. त्याला माहीतच नव्हतं की त्याची सावत्र आई त्याच्यावर एवढा मोठा विश्वासघात करत होती. ते सगळं रेकॉर्डिंग ऐकल्यावर सुरेशच्या चेहऱ्यावरचे भाव अचानकच बदलले. तो रागाने लाल झाला. प्रियाने आज पहिल्यांदा त्याला एवढ्या रागात बघितलं होतं. त्याने तिचा हात पकडला आणि तिला घेऊन तो त्याच्या आईच्या खोलीत गेला. तिथे गेल्यावर त्याने ते रेकॉर्डिंग चालू केलं आणि आई समोर ठेवलं. ते सगळं ऐकल्यावर तर त्याच्या आईचा चेहरा अगदी पांढरा पडला होता. तिला असं वाटलं जणू तिच्यावर आभाळ कोसळलं आहे. सुरेश तिला जास्त काही बोलला नाही, पण एवढंच बोलला की आई, तुझ्या नजरेत जर मी सावत्र मुलगा होतो तर मला त्याच वेळी का मारून टाकलं नाहीस? आज जेवढा त्रास होतोय, दुःख होतंय, तेवढं त्यावेळी नक्कीच झालं नसतं. मी तर तुला मनापासून आई मानत होतो, पण तू मला एवढा मोठा धोका दिलास. आई, जर तुला ही प्रॉपर्टीच पाहिजे होती तर खुशाल घ्यायची होतीस. मी थोडीच तुझ्याकडून मागितली असती. पण नाही, तुला तर जगासमोर पण चांगलं बनायचं होतं. जग म्हणतं ते काही चुकीचं नाही की आपली आई ती आपली आईच असते आणि सावत्र ती सावत्रच. शेवटी तू पण हे सिद्ध केलंसच ना. तुला ही प्रॉपर्टी पाहिजे होती म्हणूनच तू माझ्या बाळाला मारायला निघाली होतीस. माझ्याच हाताने माझ्या बाळाला मारत होतीस, तेही या प्रॉपर्टीसाठी. आणि मी तर वेगळंच समजत होतो, तुझ्या प्रत्येक गोष्टीला होला हो देत होतो. पण बस आता, अजून नाही. मला आता तुझ्यासोबत राहायचं नाही. मला तुझं तोंड पण बघायचं नाही. मी आताच्या आता हे घर सोडून जातोय. तुला तुझं हे घर, ही प्रॉपर्टी आणि तुझी लेक लख लख लाभ असो. आजपासून मी तुमच्यासाठी मेलोय. असं बोलून सुरेश प्रियाला घेऊन ते घर कायमचं सोडून निघून गेला एका नवीन जीवनाची सुरुवात करायला. प्रिया तिच्या या नव्या जगात खुश होती. तिने तिच्या बाळाच्या जीवावर उठलेलं कुणीही नव्हतं. ती तिच्या या छोट्याशा जगात खुश होती आणि घर सोडल्याच्या 7 महिन्यातच तिला एक मुलगा झाला. तर ही कथा पूर्णतः काल्पनिक असून याचा कुठल्याही सत्य घटनेशी संबंध.